Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान, शेतकऱ्यांना सरसकट मदतीची मागणी. माजी आमदार विक्रमदादा सावंत. जत तालुक्यात बारा मे पासून सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या सलग आणि अतिवृष्टीमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले आहे. विशेषतः फळपिके, मका, तूर, उडीद या प्रमुख पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून रब्बी हंगामातील जवळपास सर्वच पिके उद्ध्वस्त झाली आहेत. या पार्श्वभूमीवर माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन शासनाला जाब विचारत तातडीने सरसकट मदत जाहीर करण्याची जोरदार मागणी केली आहे. सावंत यांनी सांगितले की शेतकऱ्यांनी मेहनतीने लावलेली ही पिके पावसामुळे वाहून गेली, सडली, उगम पावण्याआधीच नष्ट झाली. काहींनी कर्ज काढून शेती केली, आता हातात काहीही नाही. या गंभीर परिस्थितीची शासन दरबारी वारंवार पाठपुरावा करूनही ठोस मदत मिळालेली नाही. पंचनाम्याच्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा. विक्रमदादा सावंत यांनी प्रशासनाकडे सातत्याने निवेदन देऊन पंचनामे तातडीने करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी केली होती. अखेर त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश येत असून शासनाने पंचनाम्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र पंचनामे अपुरे असून प्रत्यक्षात झालेल्या नुकसानीच्या तुलनेत मदत अत्यंत तुटपुंजी असल्याचे सावंत यांनी स्पष्ट केले. सरसकट आणि तातडीच्या मदतीची मागणी. या संकटात शेतकऱ्यांना हमीभाव, विमा किंवा पीक कर्ज काहीच उपयोगाचे राहिलेले नाही. त्यामुळे एकमेव पर्याय म्हणजे शासनाकडून सरसकट आर्थिक मदत. कोणताही भेदभाव न करता सर्व शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी ठाम भूमिका सावंत यांनी घेतली आहे. तालुक्यातील अनेक भागात अजूनही शेततळ्यांमध्ये पाणी साचलेले आहे. रस्ते खराब झालेत तर काही भागात वीज पुरवठाही खंडित आहे. या सर्व बाबींवर शासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, असेही सावंत यांनी नमूद केले. शेतकऱ्यांच्या बाजूने आवाज उठवणं ही खरी लोकप्रतिनिधींची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी माजी आमदार विक्रमदादा सावंत पार पाडताना दिसत आहेत. आता शासनानेही तितक्याच तत्परतेने निर्णय घेणं गरजेचं आहे.
जत तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि त्याचा पाठपुरावा वारंवार घेऊन पंचनामे करायला भाग पाडून आज महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी मदत करण्यासाठी भाग पाडलं आणि तो परिपाक म्हणून दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यानं जे आर काढला. त्या जे आरमध्ये सर्व जे अतिवृष्टी झालेले तालुके आहेत त्या तालुक्यात प्रामुख्यानं जत तालुक्याचा बी समाविष्ट आहे आणि मंडलाच्या नियमानुसार त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस व्हायला पाहिजे आणि त्यानुसार ती भरपाई या ठिकाणी मिळाली पाहिजे. पण जत तालुक्यात परिस्थिती अशी आहे की बारा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला पाऊस जवळजवळ सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वारंवार सततधार हा पाऊस पडलेला आहे आणि या ठिकाणी या तालुक्यातल्या फळपिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्याचबरोबर त्याचबरोबर या ठिकाणी मका, तूर, उडीद याचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आज रब्बीच्या सगळ्या रब्बीच्या सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आमची या निमित्तानं शासनाकडे ज्या पद्धतीनं शासनानं ज्याकडून या तालुक्याचा समाविष्ट करून घेतलेला आहे, आज प्रशासनाच्या चुकीमुळं त्यावेळेस सुद्धा आम्ही वारंवार प्रशासनाच्या माध्यमातून वारंवार पाठपुरावा घेत होतो की सदर सगळी सगळ्या सरसकट या ठिकाणी मदत जाहीर करावी आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनानं जे आर काढलेला आहे. पण प्रशासनाच्या चुकीमुळे या ठिकाणी काही आपले हे शेतकरी वंचित राहतात असं दिसतंय. म्हणजे दोन मंडलाचा त्यांनी प्रामुख्यानं समाविष्ट केलेला आहे, एक उमदी, एक माडग्याळ आणि एक तिकोंडी. खरं तर जिथं मंडलाचं यांनी रेजगेज रेजगेज बसवलेला आहे त्यात त्या ठिकाणी शेगाव, शेगावमध्ये बनाळी असेल किंवा या ठिकाणी वाळेखिंडी असेल, इथं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. पण जिथं रेनगेज बसवलं तिथं मोठ्या कमी प्रमाणात पाऊस पडल्यामुळे तिथं त्या त्या गावांचा समावेश केलेला नाही आहे. त्याचबरोबर कुंभारी सुद्धा मंडलात सुद्धा हीच परिस्थिती आहे. ज्याप्रमाणे हिवरं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, त्याच पद्धतीनं बिरुळ मंडलात सुद्धा हीच परिस्थिती आहे. बिरुळमध्ये थोडाफार पाऊस कमी पडला असेल, पण बिरुळ, बसरगी, त्याच्यानंतर गुगवाड, वज्रवाड या सिंदूर, उमराणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे पीक फळपिकांचं. फळपिकं असू दे, रब्बी रब्बीची पिकं असू दे. मी या निमित्तानं महाराष्ट्र शासनाच्या ज्या पद्धतीनं जे आर काढलेला आहे त्या पद्धतीनं सरसकट लोकांना, शेतकऱ्यांना, या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. जर ती मदत प्रशासनाच्या चुकीमुळे जर मिळाली नसेल तर येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना या ठिकाणी मोठ्या भाग पाडले जाईल आणि सरसकट आम्हाला या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाई झालेली आहे ती मिळाली पाहिजे, हीच आमची या निमित्तानं अपेक्षा आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.